श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूलमध्ये क्रीडा महोत्सवाची उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे.
श्री सिद्धेश्वर बालमंदिर इंग्लिश मीडियम प्रायमरी स्कूलमध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी क्रीडा महोत्सवाची उत्साहात सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका रत्नश्री तळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी पालक शिक्षक संघाच्या सदस्या योगिता भोंडगे, तेजस्विनी ककमारे, वैष्णवी स्वामी, मोनाली देशमुखे, माने, सोनवणे, घाले यांची प्रमुख उपस्थिती होती. मुख्याध्यापिका रत्नश्री तळे आणि पर्यवेक्षिका सुनंदा कलशेट्टी यांच्या हस्ते या क्रीडा महोत्सवाचं उद्घाटन करण्यात आलं. क्रीडा मशालज्योत प्रज्वलित करून क्रीडा मैदानाची पूजा करण्यात आली. यावेळी क्रीडा शपथविधी घेण्यात आला. हवेत फुगे सोडून खेळाची सुरुवात करण्यात आली. कविता चिठ्ठे यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. प्रास्ताविक माधुरी डांगे यांनी केलं. खेळाचं महत्त्व स्मिता भोगडे यांनी सांगितलं. आभार प्रदर्शन सुप्रिया हौशेट्टी यांनी केलं. यावेळी क्रीडा शिक्षक नेताजी पवार, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं सहकार्य लाभलं. शिक्षण समिती सदस्य माळगे यांनी या कार्यक्रमाचं कौतुक केलं.